त्यांना अभ्यासू नेता लोकसभेत पाठवायचा असेल तर ते सुप्रियाला मतं देणार, शाणे लोक तरी. बाकी आता मला काय सांगता येत नाही काय.
Baramati मध्ये कोण विजयी होईल असं तुम्हाला वाटतंय?
मी आता शिक्षिका आहे, त्यामुळे मी तुलना करताना माझं दोघींवरही वैयक्तिक प्रचंड प्रेम आहे.
हम्म.
आम-, आमची सुनेत्राही फार गोड आहे, सुप्रियाचा तर प्रश्नच नाही.
हम्म.
ही सुप्रियाचं मला अतिशय अचंबा वाटतो की तिने सोन्याचा चमचा घेऊन ती जन्माला आली आणि ती कधी एसटीत बसलेली नाही. आ-, आम्ही तिला फुलासारखं, कारण एकच्या एक आणि लाडक्या भावाची मुलगी, फुलासारखं वागवलेलं, इंग्लिश मिडियमला शिकलेली, पण तिने जो स्वतःमध्ये कायापालट केला त्याला तोड नाही. आम्हाला सुद्धा असं बोलता येणार नाही किंवा इतर कोणाला राजकारण इतकं सुंदर ती, अं, राज्य ह्या, ह्या लोकसभेत बोलते की सगळे विरोधी पक्ष सुद्धा कानात प्राण आणून ऐकत असतात. ही किती म्हणजे मी तिला हे लिहिते की बापसे बेटा बेटी सवाई, असं कधी कधी मला लिहावं असं वाटतं. तिच्या, तिचा अभ्यास प्रचंड आहे, तिने फार प्रगती केली. मराठी नीट बोलता येत नव्हतं, तिची इंग्लिश शब्द मध्ये मध्ये यायचे ते तिने सुधरवली. ये-, ये-, हिंदी भाषा उत्तम बोलते, अनेकांना इंग्लिश बोलता येते इंग्लिश मिडियमच्या, तर आम्हाला मला चांगलं हिंदी बोलताना मला काही येणार नाही. तेव्हा आणि तिचा अभ्यास आणि वन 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 फिरणं, तिचं साधेपणा, तिचं चारित्र्य हे अतिशय दिलखुलास हे लोकांना प्रचंड आवडतं. सुनेत्रा अतिशय गुणी आहे, स्वभावाने सुस्वभावी आहे मुलगी, कुटुंबात ती इतकी मिसळलेली आहे, इतक्या लांबून येऊन सुद्धा, पण तिचा अभ्यास कमी पडणार. आणि ते जर लोकांनी जाणलं की त्यांना अभ्यासू नेता लोकसभेत पाठवायचा असेल तर ते सुप्रियाला मतं देणार, शाणे लोक तरी. बाकी आता मला काय सांगता येत नाही काय होईल, कारण त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, पैशाच्या जोरावर काही करू शकतात ना. बीजेपीकडे फार पैसा आहे. तर आ-, पण हे सगळं लोक वाद घालतात ना, ते चुकीचं आहे. आमच्या कुटुंबाला तडा जाणार नाही एवढं मला माहिती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.